नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये diploma in pharmacy D Pharm असेल किंवा bachelor of pharmacy B Pharm असेल, यांची जी ॲडमिशन प्रोसेस आहे त्याला बराचसा विलंब होत आहे आणि त्यामुळं विद्यार्थी असतील किंवा पालक असतील बरेचसे चिंतेत आहेत, कारण या ठिकाणी ॲडमिशन प्रोसेसला लेट झाल्यामुळे मग कॉलेजेस सुरू व्हायला देखील वेळ होत आहे. तर याचं नेमकं कारण काय आहे? तर याचं सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे DTE अर्थात तंत्रशिक्षण विभागानं महाराष्ट्रातले जे काही असे 174 डिप्लोमा डिग्री दोन्ही मिळून जे कॉलेजेस आहेत की ज्यामध्ये काही सुविधांचा अभाव आहे, ज्या लॅबमध्ये सगळे फॅसिलिटी अवेलेबल नाहीये किंवा कॉलेजमध्ये काही त्रुटी आहेत, अशा कॉलेजची एक यादी जाहीर केलेली आहे. हे जे कॉलेज आहेत असे यांना ॲडमिशन प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट होता येणार नाहीये. त्यामुळे अशा कॉलेजेसनी जर या संदर्भात अपील केलं किंवा त्यांच्या मान्यतेबाबत काही प्रोसेस विलंब होत असेल तर त्यामुळे ॲडमिशन प्रोसेसलाही विलंब होत असतो. मग याचा फटका कोणाला बसतो? तर याचा फटका ज्या कॉलेजेसमध्ये सगळ्या फॅसिलिटी अवेलेबल आहेत, जे जुने चांगले कॉलेज, नामांकित कॉलेज आहेत, यांना याचा फटका बसत असतो. फक्त कॉलेजलाच नाही, याचा सगळ्यात जास्त मोठा फटका कोणाला बसत असेल, कॉलेजचं सोडून द्या, तर सगळ्यात जास्त फटका कोणाला बसत असेल तर विद्यार्थ्यांना बसतो. का? तर कॉलेजेस उशिरा सुरू झाल्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं. पूर्ण सिलेबस आहे तो कमी कालावधीत पूर्ण करणं किंवा मग सिलेबस कमी केला तरी देखील त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचंच नुकसान आहे. तर या ठिकाणी मी सगळ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना एक विनंती करेल की तुम्ही DTE, CET Cell आणि PCI यांना मेल करा. त्यांची ईमेल ID मी खाली देतो. ॲडमिशन प्रोसेस Maharashtra त लवकरात लवकर पुढे प्रोसीड करा, कारण काय आहे, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतंय जे नाही झालं पाहिजे. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इंजिनिअरिंग जे आहे त्यांचे आता इन्स्टिट्यूट लेवलचे राऊंड सुरू आहेत, म्हणजे त्यांचे CAP Round संपलेले आहेत. म्हणजे आता पुढच्या 8-10 दिवसात जरी फार्मसीचे CAP Round सुरू झाले तरी देखील अजून 1-1.25 महिना पूर्ण कॅप राऊंडला जाईल आणि त्यानंतर मग कॉलेज सुरू होईल. म्हणजे साधारणपणे ऑक्टोबर एंड किंवा नोव्हेंबर देखील लागू शकतो कॉलेजेस सुरू व्हायला, एक अंदाज आहे टेंटेटिव्ह. मागच्या वर्षी तर यापेक्षा जास्त विलंब झालेला, मागच्या वर्षी डिसेंबर मिड ऑफ डिसेंबर मध्ये कॉलेजेस सुरू झालेले. मग याचं नुकसान कोणाचं होतंय? विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतंय. त्यामुळे मी सर्व विद्यार्थी आणि पालकांना रिक्वेस्ट करेल, खाली ईमेल ID देतोय, त्याच्यावरती मेल पाठवा आणि जे कोणी संबंधित आहेत या संदर्भात जास्तीत जास्त विद्यार्थी पालकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, कारण हा इश्यू आहे तो गव्हर्नमेंट पर्यंत पोहोचला पाहिजे आणि लवकरात लवकर कॉलेजेस सुरू झाले पाहिजे. मागच्या वर्षीच्या तुलनेत जर बघू तर या ठिकाणी थोडंसं ॲडमिशन प्रोसेस तशी फास्टच झाले म्हणावी लागेल, कारण इंजिनिअरिंगची आता इन्स्टिट्यूट लेवल राऊंड चालू आहे, त्या कम्पेअरमध्ये एक महिना आपण मागेच आहोत. एक महिना पण छोटा कालावधी नाहीये, त्याचा बराचसा फटका बसतो, कारण मग sessional exam, semester exam, syllabus पूर्ण कमी कालावधीत कंप्लीट करणं किंवा तो सिलेबस रिड्यूस करणं नुकसानी विद्यार्थ्यांचं आहे. म्हणजे जरी तुम्ही म्हणत असाल की कॉलेजेस उशिरा सुरू झाले तरी आम्ही कमी कालावधीत अभ्यासक्रम पूर्ण करू किंवा अभ्यासक्रम कमी करू, रिड्यूस करू. पण किती जरी काय झाले तरी विद्यार्थ्यांचं नुकसान आहे आणि विद्यार्थी व पालक चिंतेत राहतात. त्यामुळे ही बाब गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे आणि विलंब नाही केला पाहिजे. राहिला प्रश्न फायनल मेरिट लिस्ट कधी येईल, विद्यार्थी विचारतायत बी फार्मचे, आणि डिप्लोमाला तर त्यांनी 15 तारखेपर्यंत मुदतवाढ दिली. लक्षात ठेवा, ह्याचं काय होतं की जरी Provisional Merit List आली, फायनल मेरिट लिस्ट आली, तरी आपल्याला महत्वाचं काय आहे, आपल्याला CAP Round प्रवेश फेरी सुरू होणं गरजेचं आहे. आणि त्या प्रवेश फेरी सुरू झाल्यानंतर मग पुन्हा साधारणपणे 4 प्रवेश फेऱ्या संपायला 1 महिना सव्वा महिना हा लागत असतो. ठीक आहे, तर एकच विनंती आहे सगळ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना, जितकं शक्य होईल तितकं खाली ईमेल ID दिलाय मी, CET Cell, DTE आणि PCI संबंधित जे आहेत या विभागाचे, तंत्र व शिक्षण मंत्री वगैरे आहेत चंद्रकांत दादा पाटील, हे तुमच्या संबंधित ओळखीत कोण असेल तर त्या सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून लवकरात लवकर ऍडमिशन प्रोसेस सुरू होईल. होप सो तुम्हाला ही दिलेली माहिती आवडली असेल, माझे एफर्ट्स आवडत असतील, व्हिडिओला लाईक करा. आणि महाराष्ट्रातला फार्मसी करिअर ऍडमिशन आरोग्य विषयक माहिती देणारा पहिला युट्यूब चॅनल आहे सगळ्यात मोठा. आणि आपल्याला जो 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे, आपली फॅमिली 1 लाख सबस्क्रायबरची करायची आहे, त्यासाठी तुम्हा सगळ्यांची सोबत खूप महत्वाची आहे. ज्या पद्धतीने मी तुमच्या सोबत राहतो त्या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करणं गरजेचं आहे, जेणेकरून लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून हा इश्यू सगळ्यांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद, thank you.